अभिव्यक्तीसाठी वापरण्यात येणारी कुठलीही कला ही कला असते, पण रॅप सॉन्ग करण्यावरती नेहमी निर्बंध येतात किंवा गुन्हे दाखल होतात. याच्या मागचं कारण काय आहे, तर त्यात शिव्या असतात आणि या शिव्यांवरती अनेक कायदे आहेत, अनेक निर्बंध आहेत. MC गावठी याचं एक नवीन सॉन्ग आता 28ला रिलीज होत आहे 'नंबर कारी' म्हणून. या संदर्भात तो माझ्यासोबत आहे. काय सांगशील, रॅपकडे कसा वळलास तू?
तर लहानपणीपासून माझी आवड होती म्युझिकबद्दल, माझं लय प्रेम आहे आधीपासनं. कारण म्युझिक सगळ्यांसाठी, म्हणजे सगळेच लोक म्युझिक ऐकतात, पण मला करायची इच्छा होती. त्यामुळे लहानपणीपासूनच माझं मन होतं मला रॅपर बनायचं होतं. पण नंतर आयुष्यात पुढे गेल्यावर मी काही लोकांना ऐकलं आणि ज्यांनी मला खरंच प्रेरणा दिली रॅपर बनण्यासाठी. त्यात YG असाना, टुपाक असाना, the notorious big असे काही काही रॅपर आहेत, बाहेरचे रॅपर आहेत आणि त्यांच्या कल्चरने मला खूप हे केलं नाही का, प्रमोट केलं की मला पुढे जाण्यासाठी. आणि त्यांना मी माझं 100% हे मानतो इन्स्पिरेशन.
तू MC गावठी असं नाव दिलंय, काय त्याच्या मागची स्टोरी?
तर सगळ्यात मेन मी मराठीतच रॅप करतो नाही का. म्हणजे काही लोक मला आधी बोललेले की तुला जर फेमस व्हायचंय किंवा जर काही मोठं करायचं फक्त हिंदीत रॅप कर, इंग्लिशमध्ये रॅप कर. पण मला माझ्या मातृभाषेला प्रमोट करायचं होतं सगळीकडे इंटरनॅशनल लेवलपर्यंत.
वा वा वा.
त्यामुळे मी स्वतःचं नावच असं ठेवलं की नाव ऐकूनच लोकांना कळलं पाहिजे की मराठी आहे.
तुझ्या या अगोदरच्या गाण्यांना बरेच व्ह्यूज मिळतात, बरेच चाहते पण आहेत तुझे. गाणी कशी सुचतात, हे लिहिणं कसं असतं, काय प्रोसेस असते? कारण रॅप खूप लोकांना जमतही नाही, माहीतही नसतं. केवळ शिव्या आहे एवढंच माहिती आहे, पण कसं प्रोसेस काय असते?
तर सगळ्यात पहिलं नाही का, आपण जे जगतो ते लिहिणं लय सोपं असतं, आपण जे जगतोय. पण जर दुसऱ्यांचं बघून काय लिहायला गेलं ना ते तर कधीच होत नाही.
हो.
पण आपण जे जगतो ते लिहायला खूप सोपं असतं. आणि जसे बाकीचे लोक बाकीच्या प्रत्येक गोष्टीमध्ये सर असतात तसंच आमचं आहे. आम्ही 24 तास त्याच गोष्टीचा विचार करतो, म्हणून आम्हाला ते सोपं जातं गाणे वगैरे लिहिण्यासाठी. आणि आजूबाजूच्या गोष्टी पण आम्हाला प्रेरणा देतात प्रत्येक गोष्टी की गाणे लिहिण्यासाठी. म्हणजे जशी मी माझी लाईफ जगतो, माझ्या आईबद्दल मी लिहिताना माझ्या आईला डोळ्यासमोर ठेवतो, अशा गोष्टींमुळे सोपं जातं ते गाणे लिहायला.
वा, तू आईसाठी पण दोन ओळी आम्हाला म्हणून दाखवल्या. आईसाठी रॅप बनवलाय तू, असं मे बी होत नसेल की आईसाठी किंवा वडिलांसाठी रॅप. काय सांगशील या गाण्याविषयी आणि दोन लाईन म्हणशील?
तर सगळ्यात मेन तर नाही का, प्रत्येक लोक आजूबाजूच्या परिसराबद्दल किंवा जर मित्रांबद्दल असे रॅप बनवतात, पण मी सगळं मिक्स टाकतो नाही का. म्हणजे मी मैत्रीबद्दल लिहितो, समाजात जे चाललंय ते लिहितो, माझ्याबद्दल लिहितो, माझ्या आईबद्दल पण लिहितो. तर एक अशी लाईन आहे नाही का, पण लोकांना पटलं नाही मी चर्चेत असणं, लोकांना पटलं नाही मी चर्चेत असणं, उठवलं माझ्यावरती प्रश्न, आठवतं मला माझ्या आईचं हसणं, म्हणून स्वतःपासून लांब ठेवली सगळी व्यसनं. ह्याचा अर्थ असा आहे की व्यसन करण्यापूर्वी मला माझ्या आईचे चेहरे आठवतात, म्हणून मी तसल्या गोष्टींपासून लांब आहे.
वा. आणि तुझं एक सर्कल आहे, फ्रेंड्स आहे, त्याच्यावरती तू रॅप करतोस, किती मदत होते या सगळ्यांची तुला?
तर प्रत्येक गोष्टीत मला सगळे मदत करतात. पहिलं तर माझे मित्र आहेत ना, जे पण 4-5 मित्र आहेत, ते मला फुल सपोर्ट करतात नाही का प्रत्येक गोष्टीत. म्हणजे मी काय पण केलं ना, मला प्रेरणा देतात, तू कर अजून भारी. म्हणजे मला असं बॅकबोन आहेत ते माझे नाही का, माझे मित्र मला कधीच खचू देत नाही, काय पण होऊ द्या आयुष्यात नाही का, ते माझ्यासाठी सगळ्यात पहिले येतात, काय पण असा ना.
वा वा.
आणि बाकीचे लोक पण लय मदतीला आहे मला. आता अंधाधून पण म्युझिक देतो, वेद व्हिडिओला प्रत्येक वेळेस येतो नाही का, मदत करतो मला. त्यांच्या त्यांच्या टाईपने ते मला खूप मदत करतात. सुदीप भाऊ असाना, सगळे मला खूप मदत करतात नाही का.
नक्कीच. मला एक सांग, रॅप सॉन्ग जेव्हा लिहिलं जातं, बनवलं जातं, तू सांगितली मोठी प्रोसेस आहे, पण एखाद्या गाण्यावरती जेव्हा एखादा गुन्हा दाखल होतो, शिव्या असतात, हे कसं होतं हे सगळं?
तर काही लोकांना पटत नाही नाही का. आता मोठ्या लेवलवर कोणतं गाणं गेलं ना तर लोक त्याच्यावर हे उठवतात, प्रश्न उठवतात की हे केलं, असं केलं, ते केलं. कारण लोकांना अजून ते पटलं नाहीये. पण येत्या 3-4 वर्षात नाही का सगळ्यांना समजून जाईल की रॅप म्युझिक काय आहे. तेव्हा ते सोपं होऊन जाईल आणि तेव्हा कलाकारांना पण काही हे नाही होणार.
नक्की. नंबर कारी सॉन्ग येतंय तुझं, त्या संदर्भात सांग.
तर माझं गाणं सगळ्यात पहिले तर मित्रांवर आहे, माझ्याबद्दल आहे, माझ्या घरच्यांबद्दल आहे आणि जी मी लाईफ जगतोय त्याच्याबद्दल आहे. आणि सगळ्यात मेन म्हणता येईल तर जे लोक पण लाईफ जगतील त्याच्याबद्दल आहे. कारण लोक बोलण्यासाठी, व्यक्त होण्यासाठी लोक खूप घाबरतात नाही का, पण तसं मी नाहीये. मी जे जगतोय, मी जे बोलतो तेच लिहित असतो.
सो अगदी प्रामाणिकपणे त्यांनी सांगितलं, मी जे जगतोय त्यावरती मी लिहित असतो, मग त्यात शिव्या असू देत, शिव्या ही सर्वसामान्य लोकही वापरतात आणि मग तेच माझ्या रॅपमधून प्रतिबिंबित होतं. तुझ्या नवीन गाण्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि thank you, thank you.